Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सौ माधवीताई नरेश जोशी आणि माननीय नरेश जोशी यांनी घेतली देहूरोड येथील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षक व भावी खासदार सौ माधवीताई नरेश जोशी सह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांनी आज रविवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देहूरोड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयास भेट दिली. या भेटीदरम्यान देहूरोड विभागातील नागरी समस्या, महिलांचे सबलीकरण व युवकांना रोजगार या अनेक प्रश्नांसंदर्भात चर्चा करून पक्ष संघटना बांधणी व पक्षाच्या कामकाजाचा आढावा घेतला आणि देहूरोड कंटोन्मेंट बोर्डाच्या वतीने नऊ हजार दोनशे मतदारांची नावे कमी केली, त्याबाबत सुप्रियाताई सुळे यांच्याशी चर्चा करून प्रश्न मार्गी लावू असे माधवीताई व नरेश जोशी यांनी सांगितले. त्याचबरोबर पक्ष कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून पक्ष संघटना अधिकच बळकट करण्यात आली. यावेळी पक्ष कार्यालयात देहूरोड शहर अध्यक्ष मिक्की कोचर, महेश केदारी, देवराज स्वामी, कैलास गोरवे, शिवाजी दाभोळे, दीपक कसबे, रेणू रेड्डी, रफिक शेख, सुरेश भास भारसकर, समीर सेतोले, राजेश कदम, गोविंद राऊत, रोहित झेंडे, हुसेनभाई, महिला आघाडीच्या राजश्री राऊत, सुनीता विश्वकर्मा, बॉबी डिका हे सर्वजण उपस्थित होते. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, देहूरोड.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.